मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर पंच्याऐंशीपेक्षा जास्त वयाचे आणि दिव्यांग मतदार जे आहेत त्यांना गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्याकडे अशा पद्धतीने आलेल्या अर्जातले चार हजार तीनशे एकोणपन्नास अर्जदार हे गृह मतदानाच्या सुविधेसाठी पात्र ठरले. त्यापैकी तीन हजार पाचशे तेहतीस लोकांची मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि बाकीच्यांची प्रक्रिया सतरा तारखेपर्यंत या महिन्याच्या पूर्ण होईल. म्हणजे ज्या लोकांनी आपल्याकडे अर्ज केले आणि जे ह्यात पात्र ठरले त्या शंभर टक्के लोकांना याचा लाभ देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर मतदानाच्या कामाप्रित्यर्थ ड्युटीवर असलेले किंवा अत्यावश्यक सेवेतले जे कर्मचारी आहेत त्यांचा देखील मतदानाचा अधिकार बुडू नये म्हणून देखील आयोगानं त्यांना पोस्टल बॅलेट पेपरची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्याकडे पोस्टल बॅलेट पेपरच्या माध्यमातून सव्वीस हजार दोनशे तेरा मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यापैकी सात हजार दोनशे एकोणऐंशी जणांचं मतदान देखील कंप्लीट झालेलं आहे. एकोणीस तारखेपर्यंत ह्या सगळ्या लोकांचं मतदान कंप्लीट होईल. आचारसंहिता चालू आहे म्हटल्यावर आचारसंहिता भंगाच्या तक्रारी येणारच. आपल्याकडे सी विजिल नावाचं ॲप आहे, त्या ॲपवर आतापर्यंत आपल्याकडे पाचशे चाळीस तक्रारी प्राप्त झाल्यात आणि सगळ्या तक्रारींचं निराकरण आपण केलेलं आहे. भारत निवडणूक आयोगानं शंभर मिनिटांमध्ये तक्रारीचं निराकरण करण्याचं टार्गेट दिलेलं आहे. आपला ॲव्हरेज टाईम सत्तेचाळीस मिनिट आहे, म्हणजे साधारणतः निम्म्या वेळामध्ये आपण तक्रारीचं निराकरण करतोय. आपल्या माध्यमातून माझी सगळ्या ना नागरिकांना विनंती आहे की या आचारसंहिता भंगाच्या आपल्या काही तक्रारी असतील तर त्या नक्कीच सी विजिल ॲपवर आपण कृपया दाखल कराव्यात. त्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्यापासून आतापर्यंत आपल्याकडे जवळपास एकशे एक्कावन्न कोटी रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो आपण ताब्यात घेतलेला आहे आणि आदर्श आचारसंहिता भंगाचे नऊ गुन्हे दाखल केलेले आहेत. हे गुन्हे कुठल्या मतदारसंघात दाखल झाले त्याची माहिती देखील आपल्याला प्रेस कॉन्फरन्स नंतर आमचे शिवाजी पाटील जे आच आचारसंहिता कक्षाचे प्रमुख आहेत ते देऊ शकतील. मतदारांना मतदान केंद्रावर चांगल्या सुविधा पुरवणं हे भारत निवडणूक आयोगाचं एक डायरेक्टिव्ह आहे आणि त्या दृष्टीनं मग अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आणि एक्सटेंडेड मिनिमम फॅसिलिटीज याच्या बाबतीमध्ये भारत निवडणूक आयोगाचे जे डायरेक्शन्स आहेत त्या डायरेक्शन्सप्रमाणे आमच्याकडे आता काम चालू आहे.
मुंबई महापालिकेचे आयुक्त हे आमचे जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत. मुंबई महापालिकेची संपूर्ण यंत्रणा या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजच्या पूर्ततेसाठी काम करत आहे. आमचे झोनल ऑफिसर काम करतायत, आमचे रिटर्निंग ऑफिसर काम करतायत. याच्यामध्ये मतदारांना एकतर वेटिंग करावं लागलं तर प्रतीक्षा कक्षाची सुविधा करणं, सावली खुर्ची, पिण्याचं पाणी, पंखा याची सुविधा करणं, त्याचबरोबर दिव्यांग मतदार जर असतील तर त्यांची मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रत्येक लोकेशनला किमान एक व्हीलचेअर आम्ही उपलब्ध करून देतोय. त्याचबरोबर दिव्यांग मतदारांना आम्ही घरापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी विशेष सोयी उपलब्ध करून देत आहोत. त्याच्यामध्ये बेस्टच्या लो फ्लोअर बसेस आम्ही रिंग रूटवर चालवतोय. कुठल्या मार्गावर ती बस किती वाजता असेल याची माहिती आम्ही संबंधित दिव्यांग मित्राच्या मार्फत दिव्यांग मतदारापर्यंत पोहोचवतोय. ती प्रक्रिया सध्या चालू आहे. काही बस व्हॅन्स आम्ही अशा वापरतोय की ज्याच्यामध्ये व्हीलचेअरवरचा रुग्ण जो आहे तो जसाच्या तसा त्या गाडीमध्ये जाईल आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचेल याची पण सोय आपण करतोय. त्याचबरोबर दिव्यांग मतदारांसाठी आवश्यकतेप्रमाणे रॅम्प उपलब्ध करून देतोय. आजारी वयोवृद्ध जे आपले मतदार आहेत त्यांच्यासाठी आपण गरोदर स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी प्राधान्याची ट्रीटमेंट देण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. मतदान केंद्रावर गर्दी होणार नाही असं नाही, गर्दी होईल, परंतु मतदानाचा वेग जर वाढला तर कमीत कमी वेळ मतदान केंद्रावर मतदारांना थांबावं लागेल आणि जो काही काळ थांबावं लागेल त्या कालावधीमध्ये त्यांना सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे. म्हणजे अगदी रांगेमध्ये ठराविक अंतरानंतर खुर्च्या देखील लावण्याचं नियोजन आहे. रांग असेल तर पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून द्यायची, पाणी वाटपाची सोय उपलब्ध करून द्यायची, याचं देखील आमचं नियोजन आहे. त्याचबरोबर वेटिंग एरिया आम्ही करतोय की एखाद्या केंद्रावर फार मोठी रांग असेल तर एक दहा बारा मतदार रांगेत उभे राहिल्यानंतर बाकीच्यांनी वेटिंग एरियामध्ये बसावं, त्यांना टोकन सिस्टम देऊन जशी जशी रांग पुढे जाईल त्या त्या पद्धतीनं आपण मतदान घडवून आणून मतदारांना ताटकळत उभं राहावं लागणार नाही या दृष्टीनं आपले प्रयत्न आहेत. मतदान केंद्रात एका वेळी किमान चार मतदार तरी असतील, त्यानं देखील मतदानाचं स्पीड जे आहे ते वाढेल. म्हणजे polling officer one two three यांच्या समोर एक एक मतदार असेल आणि एक मतदार कंपार्टमेंटमध्ये वोटिंग करत असेल. एक माणूस केंद्रातनं बाहेर गेला की पुढचा माणूस आतमध्ये जाईल. परंतु जर मतदान केंद्रावर रांग असेल तर किमान चार जण एका वेळी असतील आणि त्याही माध्यमातनं मतदान जे आहे ते वेगानं घडवून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर मतदानानंतर मतमोजणी आपल्याकडे सव्वीस.